उदगावमध्ये शांतता बैठक उत्साहात. होऊ घातलेल्या लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाकेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली उदगाव गावच्या पोलीस पाटील सौ अनुराधा कांबळे यांनी उदगाव ग्रामपंचायत येथे शांतता बैठकीचे आयोजन केले होते. लोकसभा निवडणुकीदरम्यान गावात शांतता व सलोखा राहावा, तसेच शिवरात्री कार्यक्रम व धार्मिक कार्यक्रम शांततेत पार पडावेत यासंबंधी गावकऱ्यांनी प्रशासनास सहकार्य करावे. कायदा व सुव्यवस्था टिकवण्यासाठी काही सूचना असल्यास पोलीस स्टेशनशी संपर्क साधावा. तसेच निवडणुकीच्या किंवा धार्मिक कार्यक्रमादरम्यान सोशल मीडियावरती प्रक्षोभक पोस्ट, स्टेटस, स्टो स्टोरी टाकल्यास त्याचे गुन्हे नोंद करण्यात येतील व काही आक्षेपार्ह वर्तणूक निदर्शनास आल्यास आपण पोलीस पाटील जयसिंगपूर पोलीस स्टेशन यांच्याशी संपर्क साधावा अथवा एकशे बारा नंबरवर फोन करण्यास सूचित करण्यासंबंधी जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी सूचना दिल्या. जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे गुप्तचर विभागाचे प्रमुख कॉन्स्टेबल विजय पाटील यांनी कोणत्याही परिस्थितीत कोणीही कायदा हातात घेऊ नये व कायदा सुव्यवस्था बिघडणार नाही याकडे सर्वांनी एकत्रितपणे सहकार्य करण्याचे आवाहन केले. तर निवडणूक प्रचारादरम्यान अथवा धार्मिक कार्यक्रम करताना सर्वांनी कायद्याचे पालन करूया व प्रशासनात सहकार्य करूया अशी विनंती गावच्या पोलीस पाटील अनुराधा कांबळे यांनी गावकऱ्यांना केली. यावेळी उदगाव ग्रामपंचायतचे उपसरपंच अरुण कोळी यांनी आम्ही सहकार्य करू, पण कामाचा अधिक भार गावच्या पोलीस पाटील यांच्यावर पडत, तुम्ही त्यासाठी सक्षम असून आम्हाला त्याचा अभिमान आहे असे कौतुक केले व आम्हाला एक स्थिर बीट अंमलदार द्यावा अशी विनंती जयसिंगपूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्याकडे केली. तसेच गावातील सामाजिक कार्यकर्ते रामभाऊ बंडगर व संभाजी शिंदे यांनी आपापली मनोगत व्यक्त केली. तसेच यावेळी शांततेचे सहकार्य केले असून आमच्या गावचा इतिहास चांगला असून गावात कोणतेही प्रक्षोभक किंवा बेकायदेशीर कृत्य घडणार नाही याची हमी दिली. यावेळी मानसमित्र फाउंडेशनचे अध्यक्ष स्वाती भामरे यांनी सर्व परिस्थितीत गावकरी आपणास साथ देतील व अशी परिस्थिती उद्भवल्यास एक साथीने काम करू अशी गावकऱ्यांकडून ग्वाही दिली. सदर कार्यक्रमास गावातील सरपंच मेघराज वरेकर, ग्रामपंचायत सदस्य, प्रतिष्ठित मंडळे, सामाजिक कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते. Police of India news मीडियासाठी प्रतिनिधी रुपाली ठोमके.